भावा-बहिणीच्या प्रेमळ नात्याचा, विश्वासाचा पवित्र सण म्हणजे रक्षाबंधन. दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. हा सण प्रत्येक भाऊ बहिणीसाठी खूपच खास असतो. कलाविश्वातील अनेक कलाकारही त्यांच्या भावंडांसह हा सण उत्साहात साजरा करताना दिसतात. म्हणूनच आज आपण मालिका विश्वातील काही ट्रेंडिंग भावा बहिणींच्या जोडीवर एक नजर टाकणार आहोत, जे सोशल मीडियावर प्रचंड चर्चेत असतात आणि प्रेक्षकांच्या मनातही त्यांचं विशेष स्थान आहे. तर पाहूया कोणत्या आहेत या भावा बहिणींच्या खास जोड्या या खास व्हिडिओतून. पहिली जोडी आहे बहिणींची. नवरी मिळे हिटलरला या मालिकेतील लीला आणि रेवती या भूमिकांमध्ये झळकणाऱ्या वल्लरी विराज आणि आलापिनी निसाळ या बहिणींचं ऑफस्क्रीन बॉन्डिंगही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलं. त्यानंतर आहे ठरलं तर मग या मालिकेतील अस्मिता आणि अर्जुनची ऑफस्क्रीन भावा बहिणीची जोडी आणि ऑफस्क्रीनमध्ये देखील त्यांचं हे भावा बहिणीचं नातं सोशल मीडियावर खूपच चर्चेत असतं. यानंतर येते लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील जीवा आणि पार्थ या भावांची मजेशीर जोडी. अभिनेता विवेक सांगळे आणि विजय आंदळकर या दोन्ही ऑफस्क्रीन भावांनी प्रेक्षकांचं मन जिंकलं. त्यानंतर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील सौमित्र आणि जानकी यांच्या भूमिकेमध्ये असणारे आशुतोष पत्की आणि रेश्मा शिंदे या भावा बहिणींच्या जोडीलाही प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळतंय. पुढे येते एक धम्माल बहिणींची गँग, पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेतील पिंगा गर्ल्स. या बहिणींची टीम नेहमीच सोशल मीडियावर मज्जा मस्ती करताना दिसते. यानंतर आहे लक्ष्मी निवास या मालिकेतील भावना आणि जान्हवी या बहिणींची जोडी. या भूमिकांमध्ये अक्षया देवधर आणि दिव्या पुगावकर यांची बहिणींची जोडी प्रेक्षकांच्या हृदयात घर करून बसली आहे. तुला जपणार आहे या मालिकेतील अंबिका आणि मीरा या भूमिका साकारणाऱ्या प्रतीक्षा शिवणकर आणि महिमा म्हात्रे यांचं ऑफस्क्रीन बॉन्डिंगही कमालीचं गोड आहे. आणि शेवटी येतं पारू मालिकेतील पारू आणि गणी हे भावा बहिणींचं नातं. देवदत्त गुणे आणि शरयू सोनावणे यांची ही भावा बहिणींची जोडी प्रेक्षकांमध्ये खूप लोकप्रिय आहे. तर अशा आहेत आपल्या मालिका विश्वातील टॉप ट्रेंडिंग भावा बहिणींच्या जोड्या. या जोड्यांपैकी तुम्हाला कोणती जोडी सर्वात जास्त आवडते किंवा तुमच्या आवडत्या भावंडांच्या जोड्या कोणत्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.